ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागात सायली आणि अर्जुन यांची रोमॅन्टिक डेट पाहायला मिळणार आहे. कालच्या भागात आपण पाहिले की सायली अर्जुनला 15 मिनिटाच्या रोमॅन्टिक डेटवर घेऊन गेली आहे. चैतन्य आणि साक्षीच्या प्रकरणामुळे अर्जुन सतत काळजीत असतो. हे पाहून सायलीने त्याच्यासाठी खास रोमॅन्टिक डेट प्लॅन केली आहे. अर्जुन कामात व्यस्त असल्याने तो तिला म्हणाला की माझ्याकडे फक्त 15 मिनिटे आहेत. तर सायली देखील त्याला म्हणाली की 15 मिनिटाच्या ह्या वेळेतही मी तुमच्यासाठी खूप आनंदाचे क्षण निर्माण करू शकते, तुम्ही फक्त माझ्यासोबत चला. सायलीच्या ह्या बोलण्यानेच फिदा झालेला अर्जुन एका पायावर तिच्यासोबत चालायला तयार झाला. यानंतर सायलीने आपली स्कूटर काढली आणि अर्जुनला पाठीमागे बसून ती एका 15 मिनिटाच्या शॉर्ट राईडवर निघाली. तर आता दोघेही या 15 मिनिटाच्या रोमॅन्टिक डेटमध्ये एकमेकांसोबत आनंदाचे क्षण घालवणार आहेत. सायली अर्जुनला कॉफी डेटवर नव्हे तर उसाच्या रसाच्या डेटवर नेणार आहे. सायली अर्जुनला उसाचा रस प्यायला देणार आहे. यानंतर दोघांचा रोमॅन्टिक डान्स देखील प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. अर्थात आता ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या खऱ्या घडतात की सायलीच्या कल्पनेत हे मात्र मालिकेच्या येणाऱ्या भागात कळणार आहे. मात्र सायली आणि अर्जुन यांचे हे बहरणारे प्रेम बघून सगळेच प्रेक्षक मनोमन आनंदून गेले आहेत. इतके दिवस केवळ कॉन्ट्रॅक्टसाठी एकत्र राहणारे सायली अर्जुन आता खऱ्या अर्थाने एकमेकांच्या प्रेमात पडले आहेत. लवकरच हे दोघे एकमेकांना आपल्या प्रेमाची कबुली देऊन नव्याने संसार सुरू करतील अशी अपेक्षा सगळ्यांनाच आहे. केवळ मधुभाऊंना तुरुंगातून सोडवण्यासाठी सायलीने अर्जुनशी लग्नगाठ बांधली होती. या लग्नाच्या वेळी त्यांच्यात एक करार देखील झाला होता. त्यांच्या लग्नाचा हा करार आता संपत आला आहे. मात्र हा करार संपत असताना अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमात पडताना दिसणार आहे. सायलीने अर्जुनला प्रेमाविषयी थेट नव्हे पण अनेकदा विचारण्याचा प्रयत्न केला, तर अर्जुन याने देखील आपल्या मनातील भावना सायलीला अनेकदा बोलून दाखवल्या आहे. मात्र त्याने सायली झोपलेली असताना किंवा नशेत असताना आपल्या मनातील भावना सांगितल्या आहेत. त्यामुळे सायलीला त्याची काहीही कल्पना नाही. दुसरीकडे आता तरी अर्जुन आपल्याला प्रेमाची कबुली देईल या आशेने सायली त्याला सतत काही ना काहीतरी विचारत आहे. मात्र दोघेही एकमेकांकडे प्रेम कसे काय व्यक्त करायचे याच विचारात अजूनही आहेत.